Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एक नव्या विषयासोबत. तर आजचा विषय हा आहे, तर मी कालच व्हिडिओ टाकलेला होता की पुढे पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला दत्तजयंती आहे, म्हणजे कॅलेंडरमध्ये चौदा तारखेलाच दिल लिहिलेलं आहे. पण ती पौर्णिमा जी आहे ती पंधरा तारखेला संपणार आहे दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी. त्याच्यामुळे पंधरा तारखेपर्यंत आपल्याला सेवा करायच्या आहे. त्याबद्दलच मी कालचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या स्वामींच्या, तर ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आपले जे स्वामी महाराज आहेत त्यांच्या कोणत्या सेवा करायच्या. आज मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होते की जे स्वामी महाराज आहेत त्यांची आपल्याला खूप सेवा करायची आहे. येत्या पंचवीस तारखेपासून ते पुढच्या महिन्यात पंधरा तारखेपर्यंत एकवीस दिवस आपल्याला एक पारायण करायचे आहे स्वामी चरित्र सारामृताचे. त्याच्यानंतर तारक मंत्र आपल्याला तारक मंत्राची सेवा आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे याचा जप आपल्याला करायचा आहे. तर तशाच पद्धतीने जे दत्त महाराज आहेत त्यांचंच रूप श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. पण दत्त महाराजांचं जर कोणाला सेवा करायच्या असतील तर त्या कोणत्या करायच्या, तर दत्त महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, म्हणजे ती आहे dattabavni. dattabavni तुम्ही पठण करू शकतात तुमच्या इच्छेप्रमाणे एक तीन पाच सात नऊ अकरा जसं तुम्हाला वाटेल तितक्या वेळेस तुम्ही एकवीस दिवस दत्तबावनीचं पठण करू शकतात. रोज जर तुम्ही अकरा वेळेस पठण केलं तर अतिशय उत्तम आहे. त्याच्यानंतर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे दत्त महाराजांचा, याचं सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात. हा सुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे तुम्ही रोज अकरा माळी जरी केल्या, म्हणजे तुम्ही अकरा झाली तर अकरा करा, नाहीतर एक जरी झाली तरी चांगला आहे. फक्त ज्या काही सेवा करणार तुम्ही त्या अगदी मनापासून करा, कारण जेव्हा तुम्ही मनापासून करणार तेव्हा सगळ्या गोष्टी साध्य होतील. म्हणून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे याचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे त्याचं सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याची सुद्धा तुम्ही एक माळ करू शकतात, अकरा माळी करू शकतात, अखंड नामस्मरण करू शकतात. तर तो मंत्र कोणता? तर ओम द्रां दत्तात्रेयाय नमः हा तो बीज मंत्र आहे. याचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. पूर्ण एकवीस दिवस तुमची जेवढी इच्छा असेल तेवढं तुम्ही करू शकतात. कारण तुम्ही जेवढं करणार तेवढं, म्हणजे खरं म्हणायला गेलं तर तुम्ही देवाचं जेवढं करणार तेवढं कमीच आहे. कारण ते जे आपल्याला देतात ना ते खूप काही असतं. म्हणून आपण त्यांच्यासाठी जेवढं काही करणार आहोत ते आपल्या परीने, म्हणजे तुमच्या पर परीने करा, तुमच्या इच्छेने करा, तुमच्या मनाने करा. थोडं का होईना, मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही एवढं सगळं मी सांगते एवढं सगळं करा. तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढंच करा, पण अगदी मनापासून करा. तर आता तुम्हाला कळलंच असेल की दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे त्याचं सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की दत्त महाराजांचा गायत्री मंत्र आहे, तर त्याचं सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढ्या वेळेस वाटेल तेवढ्या वेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता. तर तो मंत्र आहे की ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करू शकतात, नाहीतर गुगलला सुद्धा सर्च करू शकतात. हे जे मंत्र मी सांगते हे मी वाटल्यास तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल तुम्हाला दत्त महाराजांचा बीज मंत्र आणि दत्त गायत्री मंत्र. त्याच्यानंतर अजून एक आहे, ओम अत्रिसुताय विद्महे अनुसूया पुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात, हा एक मंत्र आहे अजून. तर तुम्ही हे जे मंत्र आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, नाहीतर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करू शकता. तुमच्याकडून जर म्हणजे पठण करणं नसेल होत तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात, कारण श्रवण करण्यात सुद्धा तेवढीच ताकद असते. पण श्रवणसुद्धा जे करणार ते तुम्ही ते अतिशय बारीकीने करा, मनापासून श्रवण करा. तुम्हाला ते कळलं पाहिजे, तुम्हाला त्याचा आवाज आला पाहिजे, तुम्हाला ते सम म्हणजे समजलं पाहिजे की आपण काय ऐकतोय, तर तर त्याला महत्त्व आहे. तर तुमच्याकडून जर बोलणं नाही झालं किंवा पठण करणं नाही झालं तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात. या ज्या काही मी सेवा सांगते आहे तुमच्याकडून जेवढ्या होईल तेवढ्या करा, नसेल होत तर तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. तर आता तुम्हाला कळलं असेल की दत्त महाराजांच्या तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या. तर तुम्हाला दत्त बावनीचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो तो हा जो मंत्र आहे याचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर दत्त महाराजांचा बीज मंत्र आहे त्याचं तुम्हाला त्याचं सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आणि दत्त गायत्री मंत्र जो आहे त्याचं सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तर शेवटी दत्त महाराजांचंच रूप आहे, जे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत ते त्यांचंच रूप आहे. म्हणून तुमच्याकडून जेवढं होतील तेवढं सेवा करा आणि स्वामी महाराजांच्या मी काल तुम्हाला सेवा सांगितल्याच आहे. स्वामी चरित्र सारामृत, त्यानंतर तारक मंत्र, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण जर तुमच्याकडून शक्य होत असेल तर करा, आणि नाही शक्य झालं तर तुम्ही चौदावा आणि अठरावा जो अध्याय आहे त्याचासुद्धा तुम्ही पठण करू शकता. फक्त या सेवा ज्या तुम्ही करणार आहात एकवीस दिवसाच्या, तर तुम्हाला त्याच्यामध्ये मांसाहार खा करायचा नाही आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. आणि काल जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि मांसाहार वर्ज्य आहे तिथेसुद्धा, आणि परान्न वर्ज्य आहे, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. तर असे हे काही नियम, याला दोनच नियम आहेत आणि बाकी ज्या सेवा आहेत त्या तुम्ही अतिशय मनाने करा. बघा, तुम्हाला जे स्वामी महाराज आहे, दत्त महाराज आहे, ते तुम्हाला त्याचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.